जय आदिवासी. आज आम्ही निवेदन असं दिलेलं आहे की धनगर समाज व बंजारा समाज आमच्या आदिवासीच्या आरक्षणामधून आरक्षण मागण्याचे त्यांच्या मोठ्या प्रमाणावर त्यांचा प्रयत्न चालू आहे. कोण आमदार त्यांना पाठिंबा पत्र देत आहे. असे विविध प्रकारचे विविध पक्षाचे आमदार त्यांना पाठिंबा पत्र दर्शवत असताना आम्ही आमच्या आदिवासी समाजामध्ये त्यांचे चाली रूढी परंपरा कुठल्याही प्रकारचे त्यांच्या कुठेही त्यांचा संबंध येत नसताना हैदराबाद गॅझेटच्या याच्यानुसार ते आरक्षणाची मागणी करत आहे. त्याच्यामुळे आम्ही नंदुरबार येथे निवासी जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे की अशा प्रकारचे कुठल्याही प्रकारचे त्यांना आरक्षण देण्यात येऊ नये. बंजारा समाजाला VJNTमध्ये आरक्षण दिलेलं आहे आणि जो धनगर समाज आहे त्यांना NT कमध्ये आधीपासून त्यांना आरक्षण दिलेले आहे. त्याच्यामध्ये अशा कुठल्याही प्रकारचे आदिवासीचे आरक्षण त्यांना देण्यात येऊ नये अशी आमची मागणी आहे. आणि जे काही आमदार त्यांना पाठिंबा पत्र देऊन त्यांना पाठिंबा देत आहे त्या आमदाराचे आम्ही जाहीरपणे निषेध करतो. आम्ही येणाऱ्या काळामध्ये जर त्यांनी अशा प्रकारचे त्यांना जर निवेदन दिलं आणि त्यांनी जर असं समजा त्यांनी त्यांना देण्याचे प्रयत्न करण्याचे प्रयत्न केला शासनाने, तर आम्ही शासनाला वेळीच आम्ही त्यांना उत्तर देऊ आम्ही शासनाला.